दिवाळीचा सण म्हणजे दिवे, फराळ, नातेवाईक आणि या सगळ्या उत्सवाचा गोड शेवट म्हणजे भाऊबीज. हा दिवस खरं तर फक्त एक सण नाहीये, तर भाऊ बहिणीच्या नात्याचा, त्या अतूट प्रेमाचा उत्सव आहे. आज आपण याच भाऊबीजच्या परंपरेबद्दल बोलणार आहोत.
अगदी. दिवाळीच्या 5 दिवसांच्या मालिकेतला हा शेवटचा दिवस. लक्ष्मीपूजनानंतर 2 दिवसांनी येतो पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आणि हा दिवस खास भाऊ बहिणीच्या नात्याला समर्पित आहे.
बरोबर. आपल्याकडे या सणाबद्दल काही छान कथा आहेत आणि बरीच माहिती पण आहे. तर आज आपण बघूया की भाऊबीज म्हणजे काय, का साजरी करतात आणि आपल्या महाराष्ट्रात याचं काय महत्त्व आहे. भाऊ म्हणजे भाऊ हे तर ठीक आहे, पण बीज म्हणजे काय नक्की?
बीज म्हणजे चंद्रावर आधारलेल्या आपल्या पंचांगाप्रमाणे महिन्याचा दुसरा दिवस. भाऊबीज येते कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या दुसऱ्या दिवशी. त्याला आपण द्वितीया तिथी म्हणतो.
अच्छा, कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणून भाऊबीज किंवा याला यमद्वितीया पण म्हणतात ना?
आहे. सूर्यदेव आणि त्यांच्या पत्नी संज्ञा यांना दोन मुलं होती. यम, जे पुढे मृत्यूचे देव म्हणून ओळखले जाऊ लागले, आणि यमुना, जी पवित्र नदी म्हणून ओळखली जाते.
यमुना नदी.
हो. तर यमुना आपल्या भावावर, यमराजांवर खूप प्रेम करायची आणि ती त्यांना नेहमी आपल्या घरी जेवायला बोलवायची, आग्रह करायची.
पण यमराज, मृत्यूचे देव, त्यांना त्यांच्या कामातून वेळ मिळणं कठीण असणार.
अगदी तसंच. यमराजांना त्यांच्या कामामुळे, जबाबदाऱ्यांमुळे बहिणीकडे जायला सवडच मिळायची नाही. यमुनेला खूप वाईट वाटायचं. ती वाट बघायची भावाची.
मग शेवटी भेट झाली तरी का त्यांची?
हो. तो दिवस होता कार्तिक शुद्ध द्वितीयेचा. यमराजाने ठरवलं की आज काहीही झालं तरी बहिणीकडे जायचं. यमुनेला हे कळल्यावर इतका आनंद झाला, म्हणजे तिचा आनंद गगनात मावेना.
कल्पना करू शकते मी.
तिने घर स्वच्छ केलं, सजवलं, रांगोळी काढली, भाऊ येणार म्हणून जय्यत तयारी केली आणि यमराज आले तेव्हा तिने त्यांचं अगदी प्रेमाने स्वागत केलं. आरती ओवाळली, कपाळावर टिळा लावला.
टिळा म्हणजे कुंकू आणि अक्षतांचा.
हो, कुंकू आणि अक्षता. अक्षता म्हणजे अखंड तांदूळ. ते शुभ मानले जातात. मग त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवले होते, ते त्यांना प्रेमाने जेवू घातलं आणि एक दिवा लावला त्यांच्यासाठी.
दिवा.
हां, प्रेमाचं आणि संरक्षणाचं प्रतीक म्हणून.
अगदी.
तो दिवा म्हणजे बहिणीच्या प्रेमाचा प्रकाश, भावाच्या आयुष्यातलं संकट दूर करणारा. बहिणीच्या या प्रेमाने, आदराने यमराज खूप भारावून गेले.
साहजिकच आहे.
ते इतके प्रसन्न झाले की त्यांनी यमुनेला वर मागायला सांगितलं.
पण यमुनेने स्वतःसाठी काही नाही मागितलं. तिने सर्व भावा बहिणींसाठी वर मागितलं.
काय वरदान दिलं मग यमराजांनी?
यमराजांनी वरदान दिलं की आजच्या दिवशी म्हणजे कार्तिक शुद्ध द्वितीयेला जो भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जाईल, तिच्या हातचा टिळा लावून घेईल, तिच्या हातचं जेवील, तिला मान देईल, त्याला अकाली मृत्यूची भीती राहणार नाही, त्याला दीर्घायुष्य लाभेल.
अरे वा!
आणि असं मानलं जातं की तेव्हापासूनच भाऊबीज साजरी करायची परंपरा सुरू झाली. म्हणूनच आजही बहिणी भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात.
किती सुंदर कथा आहे. म्हणजे बहिणीचं प्रेम हे मृत्यूच्या देवतेलाही प्रसन्न करणारं ठरलं. पण फक्त हीच एक कथा आहे का भाऊबीजची, की अजून काही संदर्भ आहेत?
नाही, अजून एक महत्वाची कथा आहे जी श्रीकृष्णाशी संबंधित आहे.
अच्छा.
जेव्हा भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या दुष्ट राक्षसाचा वध केला, तेव्हा त्या विजयानंतर ते थेट त्यांची बहीण सुभद्रा हिच्या घरी गेले होते.
आणि मग सुभद्रेने काय केलं?
सुभद्रेला खूप आनंद झाला होता भावाच्या पराक्रमाचा. तिने श्रीकृष्णाचं औक्षण केलं, कपाळावर विजय तिलक लावला, मिठाई दिली आणि त्यांचं स्वागत केलं. या घटनेमुळेही बहिणीने भावाला टिळा लावण्याची पद्धत रूढ झाली असं म्हणतात. हा टिळा म्हणजे वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक.
म्हणजे विजयाचा आनंद आणि बहिणीचं प्रेम याचा हा संगम आहे. अजून काही कथा?
हो, काही पुराणांमध्ये देवी कात्यायनी आणि तिचा भाऊ कार्तिकेय यांची पण गोष्ट येते. कार्तिकेयाने जेव्हा राक्षसांवर विजय मिळवला, तेव्हा देवी कात्यायनीने त्याचं स्वागत टिळा लावून आणि मिठाई देऊन केलं होतं.
म्हणजे या सगळ्या कथांमध्ये एक समान धागा दिसतोय. बहीण आपल्या भावाचं, विशेषतः विजयी भावाचं स्वागत करते.
बरोबर, सन्मानपूर्वक स्वागत करणं. त्यात प्रेम आहे, कौतुक आहे आणि भावाच्या कल्याणाची भावना आहे.
या कथा ऐकल्यावर सणाचं महत्त्व कळतं. पण हे जे विधी आहेत, टिळा लावणं, ओवाळणं, दिवा लावणं, याचा नेमका आध्यात्मिक अर्थ काय? त्यामागची भावना काय?
आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर भाऊबीज म्हणजे केवळ एक विधी नाही, ते भाऊ बहिणीच्या नात्यातील शुद्ध प्रेमाचं प्रतीक आहे. कपाळावरचा टिळा हे फक्त एक चिन्ह नाही, तर ते भावाचं रक्षण व्हावं, त्याला आशीर्वाद मिळावा यासाठीची प्रार्थना आहे.
आणि औक्षण?
औक्षण करणं, आरती ओवाळणं म्हणजे भावाभोवती एक संरक्षक वलय निर्माण करणं, दृष्ट लागू नये म्हणून. आणि दिवा म्हणजे बहिणीच्या श्रद्धेचा, काळजीचा प्रकाश, जो भावाच्या आयुष्यातला अंधार म्हणजे दुःख, संकट किंवा यमकथेनुसार मृत्यूचं भय दूर करतो अशी कल्पना आहे.
आणि भाऊ काय करतो या बदल्यात?
भाऊ बहिणीला ओवाळणी म्हणून काहीतरी भेटवस्तू देतो, पण ती केवळ एक वस्तू नसते. ते बहिणीचा प्रेमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं असतं आणि त्यासोबतच तिचं रक्षण करण्याचं वचनही त्यात असतं.
त्यामुळे हा सण नात्यांमधले भावनिक बंध अजून घट्ट करतो.
किती छान अर्थ आहे या सगळ्यामागे. आता आपण महाराष्ट्रातल्या पद्धतींबद्दल बोलूया. इथे भाऊबीज कशी साजरी होते? काय वेगळेपण आहे?
आपल्या महाराष्ट्रात भाऊबीज खूप उत्साहाने आणि काही खास पद्धतीने साजरी करतात. बहिणी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करतात, दाराला तोरण बांधतात, सुंदर रांगोळी काढतात आणि मग ओवाळणीचं ताट तयार करतात.
त्या ताटात काय काय असतं?
त्यात दिवा असतो, कुंकू आणि अक्षता असतात टिळ्यासाठी, मिठाई असते, सुकामेवा, एखादं फळ जसं केळं किंवा नारळ, सुपारी आणि आरतीसाठी कापूर किंवा तुपाची वात. असं सगळं छान सजवलेलं असतं.
आणि मग भाऊ आला की?
भाऊ आला की त्याला बसायला पाट दिला जातो. काही ठिकाणी पाटाभोवती पाण्याची किंवा दुधाची एक रेषा ओढतात, एक मंडल तयार करतात. मग बहीण भावाची आरती ओवाळते आणि मग उजव्या हाताच्या करंगळीने कपाळावर टिळा लावते, कुंकू आणि त्यावर अक्षता.
करंगळीनेच का?
असं मानलं जातं की करंगळी हे प्रेमाचं आणि नाजूक भावनांचं प्रतीक आहे. काही ठिकाणी भावाच्या मनगटावर एक धागा पण बांधतात.
अच्छा.
या प्रत्येक गोष्टीचा काही अर्थ आहे का? टिळा, आरती, दिवा म्हणजे प्रेमाचा प्रकाश, मिठाई म्हणजे नात्यातला गोडवा.
आणि भावाने दिलेली भेट?
ती कृतज्ञता असते आणि बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारल्याचं प्रतीक. आणि ह्या सगळ्यानंतर येतं ते भाऊबीजचं खास जेवण.
हो, महाराष्ट्रातल्या भाऊबीजच्या जेवणाची तर बातच न्यारी. काय काय असतं सहसा त्या जेवणात?
अगदी. अनेक घरांमध्ये पाटावर बसवून केळीच्या पानावर किंवा ताटात जेवण वाढतात आणि बहीण स्वतःच्या हाताने केलेले पदार्थ प्रेमाने वाढते. पुरणपोळी तर हवीच, किंवा श्रीखंड पुरी, मसाले भात, वाल पापडीची भाजी, बटाट्याची भाजी, भजी आणि दिवाळीचे पदार्थ, चिवडा, शंकरपाळी, करंजी.
वाह, तोंडाला पाणी सुटलं.
खरंच, हे फक्त जेवण नसतं, ते प्रेम आणि सेवेचं प्रतीक असतं. म्हणूनच म्हटलं जातं ना, भाऊबीज ही फक्त परंपरा नाही, ती भावनांची, प्रेमाची आणि एकमेकांच्या जिव्हाळ्याची गाठ आहे.
खरंच, हे ऐकूनच किती छान वाटतंय. पण हा सण फक्त महाराष्ट्रातच आहे की भारताच्या इतर भागांमध्ये पण साजरा होतो? काही वेगळ्या पद्धती आहेत का?
हो, भारताच्या बऱ्याच भागांमध्ये साजरा होतो, पण थोड्या वेगळ्या नावानी आणि पद्धतींनी. उत्तर भारतात याला भाई दूज म्हणतात. तिथेही बहीण भावाला टिळा लावून यमराजाकडे प्रार्थना करतात.
अच्छा.
बिहार आणि बंगालमध्ये भाई फोटा म्हणतात. फोटा म्हणजे टिळा. तिथे काही ठिकाणी बहीण भावाला टिळा लावण्याआधी उपवास करतात.
आणि भारताबाहेर नेपाळमध्ये पण काहीतरी असतं ना?
हो, नेपाळमध्ये भाई टीका म्हणतात. तो दिवाळीचाच एक भाग असतो. तिथे बहीण भावाच्या कपाळावर 7 रंगांचा टिळा लावतात, सप्तरंगी टीका. प्रत्येक रंगाचं वेगळं महत्त्व असतं. यातून या सणाची व्यापकता दिसते. मूळ भावना सगळीकडे सारखीच आहे, भावाचं कल्याण.
हे किती रंजक आहे. पण आजच्या काळात म्हणजे जेव्हा भाऊ बहीण नोकरी शिक्षणामुळे दूर दूर राहतात, तेव्हा कसा साजरा होत असेल हा सण?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आजकाल प्रत्यक्ष भेटणं नेहमीच शक्य होत नाही, पण तंत्रज्ञानामुळे नाती जोडलेली राहतात. अनेक जण व्हिडिओ कॉलवर बोलतात, बहीण व्हर्च्युअल आरती ओवाळते, भाऊ ऑनलाईन गिफ्ट पाठवतो.
म्हणजे पद्धत बदलली, पण भावना तीच राहिली.
अगदी. शुभेच्छा देण्याचे मार्ग बदलले, पण त्यामागचं प्रेम, काळजी आणि एकमेकांना जपण्याचं वचन ते कायम आहे. परंपरा काळाबरोबर स्वतःला जुळवून घेते, पण तिचं मूळ तत्व टिकून राहतं.
बरोबर. अंतर कितीही असलं तरी नात्याची ओढ कमी होत नाही.
अगदी बरोबर. थोडक्यात काय, तर भाऊबीज हा दिवाळीच्या सणाला एका सुंदर नात्याच्या उत्सवाने पूर्णत्व देतो. भाऊ बहिणीचा निस्वार्थ प्रेम, मैत्री, जबाबदारी या सगळ्याचं दर्शन घडवणारा हा दिवस आहे आणि आपल्याला आठवण करून देतो की खरा आनंद हा कुटुंबासोबत असण्यात, नाती जपण्यात आहे.
खरंय. आपण पाहिलंय की परंपरेनुसार भाऊ बहिणीकडे जातो. कदाचित त्या काळातल्या समाजरचनेमुळे असेल. पण आजच्या काळात जिथे भाऊ बहीण एकाच शहरात असू शकतात किंवा त्यांच्या भूमिका अधिक समान झाल्या आहेत, तिथे हे नातं कसं व्यक्त होत असेल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. पण शेवटी पुन्हा एकदा तेच वाक्य आठवतं, भाऊबीज ही केवळ एक परंपरा नाही, ती भावनांची आणि जिव्हाळ्याची एक अतूट गाठ आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.